जय भीम, जय शिवराय मित्रांनो. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना आणि शौर्य दिनाच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज 1 जानेवारी आहे. 6 महिन्यानंतर माझा बाबू मुंबईला आला आहे आणि आम्ही पहिल्यांदाच चैत्यभूमीला आणि राजगृहाला जातो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घ्यायला आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायला. तर माझ्यासोबत आहे आकाश आणि माझ्यासोबत आहे पप्पा पण आहेत माझ्यासोबत आणि माझी वाईफ आहे शुभांगी आणि बाबू आहे आणि मम्मीसुद्धा आहे माझ्यासोबत. मम्मी पुढे थांबली आहे.
सुकीर्ती चंद्र अलांछिता, सुकीर्ती चंद्र अलांछिता, कीर्ती मुखमंडिता, प्रजा दुःखहारका, कीर्ती मुखमंडिता, प्रजा दुःखहारका. शेष श्रीधारी भूमिभार वाहका, चंद्र.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण चैत्यभूमी पोहोचलेलो आहे आणि खूप मोठी लाईन आहे. नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी सगळे लोक चैत्यभूमीला आलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपणही. मित्रांनो, आता आम्ही एंट्री करतो आहे चैत्यभूमीसाठी. तुम्ही बघू शकता चैत्यभूमीचा आणि आम्ही लाईनीत उभे आहात. आता आता थोड्याच वेळात आम्ही आत जाणार आहोत. मित्रांनो, खूप उत्तम आमचं दर्शन झालेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. तुम्ही पाहू शकता, खूप गर्दी आहे इकडे आणि सगळ्यांना रांगेत सोडत आहेत आतमध्ये. खूपच छान वाटलं हे दर्शन घेऊन आम्हाला. आता आम्ही निघतो आहे राजगृहाला, तर भेटूया राजगृहाला. Bye bye.
डोईवर शोभे घटनेचा पदर.
मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकतात की आपण राजगृह पोचलेलो आहे. हाच तो बंगला जिथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहायचे आणि तुम्ही पाहू शकता हा बंगला. आतमध्ये खूप सारे अशा गोष्टी आहेत, खूप साऱ्या अशा वस्तू आहेत जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यूज केलेल्या, जसं का त्यांचा बेड वगैरे आहे, त्यांचे भांडी वगैरे आहेत. खूप साऱ्या वस्तू आतमध्ये आहेत, पण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही म्हणून आम्ही व्हिडिओ शूटिंग काढू शकत नाही आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच काढतो आहे आम्ही.
नव्हती.
गरिबी तिजला नवी होती परिचित माहेर गावी. होती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण आसरमाच नांदण, कंबर कसून बांधण.